महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या मौजे कडोळ येथील दु किराणा दुकानामध्ये अवैध गुटखा विक्रेत्यावर छापा टाकून आरोपीकडून वेगवेगळ्या प्रकारचा गुटखा पकडला. अंदाज नऊ हजार नऊशे शहाण्णव रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. याची अधिक माहिती अशी की कडोळी गावामध्ये अवैध धंदे जोमाने आणि खुलेआम गुटखा विक्री होत असल्याची माहिती मिळत आहे. गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांच्या सहकाऱ्यांनी अचानक छापा टाकून गुटखा ठिकाणी विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. सहाय्यक पोलीस निरीक्षक हुंडेकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर तीनशे पंच्याहत्तर विविध कलमानुसार प्रलंबित गुटखा कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. पोलिसांची कारवाई एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी गोरेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आर एम हुंडेकर यांना माहिती मिळताच सोबत राहुल गोटरे मेंदकर महिला होमगार्डसह अवैध धंद्याची माहिती काढून कार्यवाही करण्यास संबंधाने करत असलेल्या पेट्रोलिंग दरम्यान मिळालेली माहितीवरून केलेल्या कार्यवाहीत मौजे कडोळी येथून नऊ हजार नऊशे शहाण्णव किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला असून आरोपी किरण गणपत भादलकर राहणार कडोळी यांचे विरुद्ध गुटखा प्रतिबंधित कायदा खाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोरेगाव परिसरात अवैध धंदे बंद झाले पाहिजे अशी मागणी महिला वर्गातून होत आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.